कबूतरखान्यांसंदर्भात भूमिका घेणाऱ्या जैन मुनी निलेश चंद्र यांना सरकारकडून 15 दिवसांची मुदत देण्यात आलेली होती. ही मुदत संपुष्टात आलेली असून जैन मुनी पुन्हा उपोषण करणार आहेत. 15 दिवसात एकही सरकारी अधिकाऱ्यांना संपर्क साधला नाही असं मुनींचं म्हणणं आहे. आता दादर कबूतरखान्यावर जाऊन आंदोलन करणार असा इशारा त्यांनी दिलाय. आज आंदोलनाची पुढची दिशा सुद्धा ठरवली जाणार आहे. तर कबूतरखान्यांसंदर्भात आक्रमक भूमिका घेण्यात आलेली होती जैन मुनी यांच्याकडून आणि जैन मुनी निलेश चंद्र यांनी सरकारला अल्टिमेटम दिलेला होता. 15 दिवसांची मुदत दिलेली होती, ती आता संपुष्टात आली आणि त्यामुळे पुन्हा एकदा ते उपोषण करण्याच्या तयारीत आहेत. 15 दिवसात एकाही अधिकाऱ्यानं, सरकारी अधिकाऱ्यानं आपल्याला संपर्क साधलेला नाही असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्याचमुळे दादर कबूतरखान्याच्या संदर्भात आता तिथे जाऊनच आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. तर आता सरकारच्या माध्यमातून हा तोडगा सोडवण्यासाठी काय प्रयत्न केले जातात हे पाहणं महत्त्वाचं असेल. काही चर्चा केली जाते का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल.